रामाचं मंदिर ग म्या ग टीव्हीला पाहिलं. सईबाई ग बाई, म्या ग टीव्हीला पाहिलं. ग मंदिराचा अभिषेक ग बामण काशीच बोहिल. सईबाई ग बाई, बामण काशीच बोहिल. रामाचं मंदिर ग मला दिस लांब लांब. सईबाई ग बाई, मला दिस लांब लांब. आजा बघा कारागीर ग याला चिरबंदी खांब. सईबाई ग बाई, याला चिरबंदी खांब. रामाची ग पालखी ग मला दिसती काचची. सईबाई ग बाई, मला दिसती काचची. चंदनी ग लाकड ग राम सीता ती बसती. सईबाई ग बाई, राम सीता ती बसती. रामाच्या ग मंदिराला 250 नदियाचं पाणी. सईबाई ग बाई, 250 नदियांचं पाणी. 14 वरीस ग राम हिंडले अनवनी. सईबाई ग बाई ग राम हिंडले अनवनी. रामाच्या मंदिराला 250 गावयाची माती. सईबाई ग बाई, 250 गावयाची माती. ग रावणाचा केला वध ग राम आले रातू राती. सईबाई ग बाई, राम आले रातू राती. ग रामाच्या मंदिराला ग लाकूड सागवानी पाहिलं. सईबाई ग बाई, लाकूड सागवानी पाहिलं. किती का कारागीर ग गडचिरोली राहिलं. सईबाई ग बाई, गडचिरोली राहिलं.